नमस्कार मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. मी आणि नीरज चाललो आज आंधळी धरण पाहण्यासाठी. आंधळी धरणाचा आपला पहिला एक ब्लॉग आहे, तरी पण मागच्या आठवड्यामध्ये कंटिन्यू सतत सात दिवस पाऊस पडत पडत असल्यामुळे आंधळी धरण पूर्ण गच्च भरून त्याच्या बंधाऱ्यावरून पाणी वाहत आहे. तर तो असलेला नजारा एकदम जबरदस्त आणि खतरनाक असणार आहे पाहण्यासाठी. तर चला तर जाऊया आंधळी धरण पाहण्यासाठी. तर तुम्हाला समोर आंधळी धरण दिसतच असेल. हिस्टॉरिकल पाऊस झाल्यामुळे तुम्हाला पाणी दिसत आहे आंधळी धरणामध्ये आलेलं. सांडीवरून पाणी वाहत आहे आणि दिसणारे हे दृश्य एवढं सुंदर दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, हा आहे आंधळी धरणाचा नजारा. सांडीवरून पाणी वाहत आहे, तुम्हाला दिसतच असेल. जबरदस्त नजारा आहे हा. आणि मानगंगा नदीच्या इतिहासात हा हे धरण हे पहिल्यांदाच एवढं भरलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, सर्वत्र पाणी झालेलं आहे, सर्वत्र पाणी. हे आंधळी धरण आहे, तुम्हाला दिसत असेल पाठीमागे. पूर्ण पाण्याने गच्च भरलेलं आहे आंधळी धरण आहे. आणि आता तो नजारा आहे तो सुद्धा जबरदस्त बघण्यासारखा आहे. पाहू शकता. नीरज आहे, पुढं पुढं चाललेला आहे पाण्यातून. आंधळी धरणाची भिंत आहे आणि भिंतीवरून जर धरणात पाणी एक्स्ट्रा जास्त झालं तर ते भिंतीवरून जाण्याची सोय असते. आणि पूर्ण मानगंगा नदी आहे. मानगंगेच्या इतिहासात माण तालुक्यामध्ये पहिल्यांदाच धरण एवढं प्रचंड पाण्याने भरलेलं आहे. नाही, पहिल्यांदा पहिल्यांदाच नाही भरलं. असं पाणी कधीच वाहिलं नाही, कधीच नाही वाहिलं.
बंधाऱ्यावरून पाणी वाहत आहे आणि ह्या पाण्यातून चालताना एवढा आनंद मिळत आहे, जबरदस्त आनंद मिळत आहे. जयकुमार गोरे हे सगळी कृपा, कारण माननीय आमदार जयकुमार गोरे यांनी जर उन्हाळ्यामध्ये या धरणात पाणी सोडलं नसतं आणि त्यानंतर आज झालेला जबरदस्त पाऊस, त्यामुळे हे पाणी एवढं प्रचंड वाढलेलं दिसत आहे आपल्याला, जबरदस्त दिसत आहे. आणि जर उन्हाळ्यामध्ये जयकुमार गोरेंनी जर पाणी सोडलं नसतं या आंधळी धरणामध्ये तर तुम्हाला हे चित्र बघायला मिळालं नसतं, कारण नुसतं आंधळी धरणच भरून निघालं असतं. त्यामुळं खरंच आमदारांची आपल्या मान तालुक्यावर कृपा आहे, मंत्री साहेबांची आपल्या तालुक्यावर कृपा आहे आणि आपल्यावर खरंच महात्माची सुद्धा कृपा आहे, कारण त्यांनी एवढी पर्जन्यवृष्टी घडवली की त्याचा इफेक्ट तुम्हाला इथे दिसत आहे आंधळी धरणामध्ये.
मंत्री साहेब.
म्हणजे एक प्रकारे उत्सव साजरा साजरा करण्यासारखा हे दिवस आहे. एवढं प्रचंड पाणी आहे, त्याचा विषय तुम्हाला सांगितलेला आहे, कारण शेतीसाठी पूरक आनंदी वातावरण तयार झालेलं आहे. हम्म? हम्म?
हे मंत्री साहेबांचं हेलिपॅड, हेलिकॉप्टर जर आले तर उतरते उतरण्यासाठी सोय केलेली आहे ही हेलिपॅडची. हे अशा प्रकारे धरणावरून पाणी वाहत आहे, बंधाऱ्यावरून धरणाचं पाणी आणि मानगंगा नदीमध्ये येत आहे. आणि हे मानगंगा नदीचं एवढं मोठं असं प्रचंड पात्र आहे. हे दुसरं हेलिपॅड आहे मंत्री साहेबांचा हेलिकॉप्टर उतरवण्यासाठी. सभा वगैरे जर झाल्या तर हेलिकॉप्टर उतरवण्याची ती सोय केलेली आहे. इथे एक हेलिपॅड आहे आणि पलीकडे एक हेलिपॅड आहे. एक, दोन आणि तीन, तीन हेलिपॅडची सोय केलेली आहे हेलिकॉप्टर उतरवण्यासाठी. आणि धरणाचं पाणी. अशा प्रकारे आपण आज आंधळी धरण बघितलेलं आहे. प्रचंड पाऊस पडल्यामुळे हे जे वाढलेलं पाणी आहे ते पाणी पाहण्याची एक वेगळीच मजा वाटत आहे आणि ते तुम्हाला सुद्धा नक्की आवडलेलं असेलच. हे जे पाणी वाहत आहे सांडीवरून हे ऐतिहासिक आहे, कारण ह्याच्या अगोदर कधीच पाणी तिथं एवढं आलेलं नव्हतं. आणि धरण पाहताना आमचा छोकरा कसा पाण्यात मजा करतोय बघा इथं, मस्तपैकी एन्जॉय करतोय. Enjoy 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 enjoy.
तर अशा प्रकारेच नवनवीन माझ्याकडे मा- माझे ब्लॉग येत राहतील आणि ते तुम्हाला नक्की आवडतील. ते पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा.
आंधळी धरण पाहून मन अगदी प्रसन्न झाले. इथून जाण्याची इच्छा होत नव्हती. तरी पण माझे असेच नवनवीन ब्लॉग येत राहतील. धन्यवाद.